हिची पती कुमारी वेदिका दिपक पेडणेकर हिची पदवी अभ्यासक्रमासाठी निवड झाली. अभिनंदन आणि शुभेच्छा. माजगाव तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग येथील श्री दिपक पेडणेकर सध्या रायगड जिल्हा परिषद इंजिनियर म्हणून रोहा येथे कार्यरत आहेत. यांची सुकन्या कुमारी वेदिका पेडणेकर हिची अहमदाबाद येथील United World Institute of Design येथे बॅचलर ऑफ डिझाईनच्या पदवी अभ्यासक्रमासाठी निवड झाली आहे. देशभरातील नव्वद हजार विद्यार्थ्यांमधून रायगडमधील आपल्या कुंभार समाजातील एकमेव मुलीची निवड झाल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. अहमदाबाद येथील United World Institute of Design शिक्षण संस्थेत चारशे ऐंशी जा जागांसाठी देशभरातून सुमारे दीड लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता. त्यात रायगड जिल्ह्यातील सात विद्यार्थ्यांचा समावेश होता. या प्रवेशासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. डिझाईन संबंधित पूर्व परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत सहा विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यानंतर डिझाईन संबंधित केलेले काम, वेगळा वेगळा दृष्टिकोन याबाबतचे प्रात्यक्षिक सादरीकरण झाले. त्यानंतर मुलाखत झाली. या मुलाखतीमध्ये वेदिका पेडणेकर या विद्यार्थिनीने यश संपादन केले. या विद्यार्थिनीची निवड अहमदाबाद येथे unite United World Institute of Design या संस्थेत झाली असून हा अभ्यासक्रम चार वर्षाचा आहे. डिझाईनबाबत वेगवेगळ्या प्रकारचे धडे या चार वर्षात घेतले जाणार असल्याचे श्रेयस पाटील यांनी सांगितले. तरी कुमारी वेदिका पेडणेकर हिचे आपला सिंधुदुर्ग कुंभार परिवार तर्फे जाहीर हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.